शेतजमीन आपण एखादी भाड्याने देत असेल किंवा बटईने देत असेल तर त्यामध्ये त्या ॲग्रीमेंट आपण करून घेतो आणि त्या ॲग्रीमेंटमध्ये महत्त्वाच्या अटी ज्या आहेत त्या नेमक्या काय असाव्या लागतात किंवा काय असाव्यात याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, जेव्हा आपण आपली मिळकत ही इतरांना भाड्याने देत असतो म्हणजे त्याचा ताबा आपण देत असतो आणि त्याच्या बदल्यामध्ये काही रक्कम जी आहे ते आपण घेत असतो. तर जनरली शेतजमिनीचा जो भाडेपट्टा केला जातो तो वार्षिक केला जातो, एक वर्षासाठी. आता त्याच्या ॲग्रीमेंटमध्ये साधारणपणे कोणकोणत्या गोष्टी असाव्या असं जर आपण विचारलं तर ते ॲग्रीमेंट जर आपण एक वर्षापर्यंत करत असेल, ज्या ज्याला अकरा महिने असं सुद्धा म्हटलं जातं, परंतु एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे की एक वर्षापर्यंतचा जो भाडेपट्टा आहे तर तो भाडेपट्टा हा अनरजिस्टर चालतो. परंतु जर आपल्याला एकाच वेळी जास्त जर का वर्षाचा भाडेपट्टा द्यायचा असेल, एक वर्षापेक्षा जास्त, तर त्या परिस्थितीमध्ये मात्र आपल्याला रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी करावी लागते, म्हणजे जिथं आपण खरेदी खत नोंदवतो त्या कार्यालयामध्ये. आणि जी भाड्याची रक्कम असते, जर का काही आपण डिपॉझिट घेत असाल तर त्याची रक्कम असते, त्याच्यावर योग्य ती स्टॅ स्टॅम्प ड्युटी जी आहे ती द्यावी लागते. परंतु जे भाडेपट्टे एक वर्षापर्यंतचे आहेत तर ते आपण नोटरी पब्लिक यांच्याकडे सुद्धा नोंदवू शकता. आता अशा प्रकारच्या भाडेपट्ट्यामध्ये महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी असतात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये देणार घेणाऱ्याचे नाव असते, वय असते, त्यांचा पत्ता असतो, मोबाईल नंबर असतो. त्यासोबतच आपण जी मिळकत भाडेपट्ट्याने देत आहे तर त्या मिळकतीचं संपूर्ण वर्णन असतं, ज्यामध्ये त्या मिळकतीचा क्रमांक, क्षेत्र, किती क्षेत्र आपण देत आहे भाड्याने, त्याच्या चतुर्सीमा, त्या जी मिळकत आपण भाड्याने देत आहात तर त्या मिळकतीमध्ये पाण्याची कोणकोणती साधनं आहेत, एखादी राहती वस्ती आहे का, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्यामध्ये नमूद करणं आवश्यक असतं. आणि त्यांना कोणकोणते राईट्स दिलेले आहेत त्या भाडेपट्ट्याद्वारे. उदाहरणार्थ एखाद्या मिळकतीमध्ये एखादी विहीर असेल आणि त्या विहिरीमध्ये इतर सुद्धा काही लोकांचे हक्क असतील तर जेवढा आपला हिस्सा आहे त्या विहिरीमध्ये तर ती पाणी घेण्याचे हक्क आपण देऊ शकतो. उदाहरणार्थ गुरांचा गोठा असेल, काही राहण्याची वस्ती असेल, ती वापरण्यासाठी आपण देत असाल तर तसा उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच जे करारपत्र आहे त्या करारपत्रामध्ये महत्त्वाच्या ज्या अटी असतात त्यामध्ये त्या मिळकतीचे जी भाडेपट्ट्याची रक्कम आहे ती किती ठरलेली आहे, प्रत्येक वर्षाला ती किती ठरलेली आहे, ती कोणत्या तारखेला द्यायची आहे, भाडेपट्ट्याची मुदत संपल्यानंतर ताबा परत देण्याचा आहे, विना तक्रार कोणत्याही प्रकारचे मालकी हक्क, कुळाचे हक्क सांगायचे नाहीत, हे सुद्धा मजकूर जो आहे तो त्यामध्ये लिहिणं आवश्यक असतं. आणि त्यासोबतच उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने भाडेपट्ट्याने मिळकत घेतली आणि त्या व्यक्तीने त्या ॲग्रीमेंटमध्ये अशी विनंती केली की मला या ठिकाणी काही कन्स्ट्रक्शन करायचं आहे किंवा काही डेव्हलपमेंट्स करायचे आहेत, तर त्या डेव्हलपमेंट ज्या असतात त्या पोलच्या स्वरूपात असतात, तार कंपाऊंडच्या स्वरूपामध्ये असतात किंवा काही फाउंडेशन करायचं असतं, काही बागा वगैरे लावायच्या असतील तर फाउंडेशन करावं लागतं.
त्यामध्ये काही तात्पुरत्या स्वरूपातलं काही बांधकाम करायचं असेल, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत जो भाडेकरू करणार असतो, तर त्या गोष्टी या भाडेपट्ट्याची करार संपल्यानंतर त्या गोष्टींचं काय करायचं, भाडेकरूने त्या तिथे सोडून जायच्या का त्याच्या बदल्यात मालकाने त्यांना काही रक्कम द्यायची, या सर्व गोष्टी या स्पष्टपणे लिहिल्या पाहिजेत. आणि सर्वात शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुदत. तर त्या भाडेपट्ट्याची मुदत किती आहे आणि त्या मुदतीच्या आत जर भाडेपट्ट्यातील अटी व शर्तीच्या विरुद्ध जर भाडेकरू वागले तर ताबा परत घेण्याचा हक्क, आणि मुदतीनंतर जर का ताबा परत नाही दिला तर माननीय न्यायालयामध्ये कोर्ट कारवाई करून ताबा परत घेण्याचा मालकाला हक्क, या दोन गोष्टी ज्या आहेत या मालकाच्या बाजूने लिहिणे आवश्यक आहे. त्यासोबतच त्या जमिनीची वहिवाट करीत असताना मालकाच्या वतीने जर का कोणी हरकत अडथळा केला त्या वहिवाटीला तर त्याचे निवारण मालकाने करून देण्याचे आहे, ही सुद्धा अट त्यामध्ये लिहिणं आवश्यक असतं. काही डिपॉझिट दिलेलं असेल तर ते डिपॉझिट किती दिलेलं आहे, ते कधी परत द्यायचं आहे, या सर्व गोष्टी या करारपत्रामध्ये आवश्यक असतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट शेवटी सांगतोय मित्रांनो, की आपला जो ॲक्च्युअल व्यवहार आहे, आपला ॲक्च्युअली जे चर्चेमध्ये ठरलेलं आहे तसाच मजकूर भाडेपट्ट्यामध्ये लिहा. बऱ्याच वेळा डिपॉझिटची रक्कम दोन लाख, तीन लाख, पाच लाख असते, जी रोख दिलेली असते किंवा जी चेकद्वारे दिलेली असते, जी बँक ट्रान्सफर केलेली असते, केलेली असते बँक ट्रान्सफर आणि करारपत्रामध्ये लिहिलं जातं रोख, किंवा कधी कधी दिलेले असते रोख स्वरूपामध्ये आणि लिहिलं जातं बँक ट्रान्सफरद्वारे द्यायचं आहे. कधी कधी पूर्वीच दिलेली असते आणि करारपत्रामध्ये लिहिलं जातं आज रोजी दिलेली आहे. म्हणजे ही जी विसंगती आहे ती ॲब्सोल्युटली टाळा. जे जसं घडलेलं आहे तसंच लिहा. त्यासोबतच त्याच्यामध्ये ताबा दिला याचा उल्लेख करा, ताबा परत घेण्याचा आहे मुदतीनंतर याचाही उल्लेख करा. या सर्व गोष्टी जर आपण त्यामध्ये लिहिल्या तर आपला भाडेपट्ट्याचा जो करार आहे तो कायदेशीर होईल, ज्याच्या आधारे जर ज्यांनी करारभंग केला त्यांच्या विरुद्ध आपल्याला कायदेशीर मार्गाने पुढं सुद्धा जाता येईल. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन दिसलं तर कलरचं, तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या पेज आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.